नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. सो आपण रोजच्या रोज almost diabetes management, metabolism management यासारख्या महत्त्वाच्या विषयांवरती डिस्कस करतोय आणि त्याच्यामध्ये तुमची lifestyle कशी असली पाहिजे, तुम्हाला असे कुठले बदल तुमच्या आहारामध्ये करणं आवश्यक आहे किंवा असे कुठले बदल जे करताना आपण कुठेतरी चुकतो आणि ते केले, आपण ती चूक जर का रेक्टिफाय केली तर आपल्याला फायदा होऊ शकतो, यासारख्या अनेक विषयांवरती आपण बोलत असतो, राईट? सो याच्यातलाच एक विषय आणि ज्याच्याबद्दल तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे प्रश्न येतात तो म्हणजे व्यायाम करूनही बरेचदा शुगर कमी नाही होत, राईट? सो हा जर का प्रश्न तुमचा असेल आणि तुम्हाला सुद्धा हा प्रॉब्लेम येत असेल तर ह्याचं कारण काय, ह्याच्यामध्ये काय केलं पाहिजे आणि ह्याचं सोल्युशन काय, याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे, राईट? सो हा व्हिडिओ तुम्ही, हे LIVE सेशन तुम्ही शेवटपर्यंत तर अटेंड कराच, पण त्याबरोबर तुमचे काही प्रश्न असतील तर इथे लाईव्हमध्ये कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. मी तुमच्यापैकी बरेचसे प्रश्न घेण्याचा प्रयत्न करीन आणि समजा वेळेच्या अभावी नाही घेता आले तरी सुद्धा पुढच्या लाईव्हमध्ये आपण तुमचे प्रश्न जे आहेत त्यांची उत्तरं नक्की घेऊया, राईट? सो बेसिकली एक्सरसाइज हा आपल्याला मधुमेह मधुमेहामध्ये खूप मदत करतो. कारण काय की बेसिकली जेव्हा आपण व्यायाम करतो तर शरीरामध्ये जी चरबी आहे किंवा जी साखर आहे आपल्याला आहारातून मिळणारी, ती साखर कुठे ना कुठेतरी वापरली जाते, राईट? आणि ही साखर वापरल्यामुळे म्हणजे रक्तातली साखरा साखरेची पातळी न वाढता आपल्याला डायबिटीज जो आहे तो आपला नियंत्रणात ठेवता येतो, राईट? आता ही प्रोसेस करत असताना बरेच पेशंट्स असं कंप्लेन करतात की मी तर व्यायाम करते पण तरीसुद्धा माझी रक्तातली साखर दोनशेच्या खालती येत नाहीये किंवा माझी जी फास्टिंग पीपी आहे ती अजूनही दोनशे अडीचशे अशी आहे, राईट? सो असं का होतं? सो याच्या मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे ते म्हणजे की बेसिकली तुम्ही जरी व्यायामावरती लक्ष देत असलात तरी कुठे ना कुठेतरी तुमचा आहार जो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बदल करणं अत्यंत आवश्यक आहे, राईट? सो आहारामध्ये जर का तुम्ही कार्बोहायड्रेट्स नीट नियंत्रणात नसेल ठेवत, तुमच्या डाएटमध्ये प्रोटीन कमी असेल, फळं खूप जास्त प्रमाणात असतील तरीसुद्धा मधुमेह किंवा डायबिटीज अनकंट्रोल होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे तुम्हाला वैयक्तिकरित्या तुमच्या त्याच्या लेवल्स काय आहेत आणि तुमचा आहार कसा आहे ह्याबद्दल तुम्हाला एकदा तरी डायबिटीज एज्यु एज्युकेटरकडनं मार्गदर्शन घेणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला एक पर्सनलाइज गायडन्स मिळेल की तुमच्या आत्ताच्या lifestyle नुसार तुम्हाला आहारामध्ये काय काय बदल करणं आवश्यक आहे आणि कशा प्रकारे तुम्ही तुमचे जे मॅक्रोन्यूट्रिएंट्स आहेत म्हणजे कार्बोहायड्रेट, फॅट्स, प्रोटीन्स यांना तुम्ही बॅलन्स करू शकता, राईट?
सो पुढचा जो भाग येतो, जर का तुम्ही व्यायाम करताय आणि तरीही साखर तुमची रक्तातली साखर नियंत्रणात येत नाही आहे, तर एक अजून एक भाग आपल्याला बघितला पाहिजे, तो म्हणजे इन्शुलिन रेझिस्टन्स. बरेच पेशंट्स असे आम्ही आमच्या ऑनलाईन कन्सल्टेशनमध्ये बघतो ज्यांचं वजन ठीक आहे, शुगरसुद्धा ठीक आहे, पण इन्शुलिन रेझिस्टन्स खूप जास्त आहे. किंवा आपण एक होमा स्कोर काढतो, राईट? आणि तुम्हाला सुद्धा जर का होमा स्कोर का काढायचा असेल तर खालती दिलेल्या आपल्या व्हॉट्सॲप नंबरवरती तुम्ही नक्की संपर्क साधा आणि जो तुमचा प्रश्न आहे तो तुम्ही इथे विचारू शकता, राईट? मी तुम्हाला व्हॉट्सॲप नंबर एकदा सांगते जेणेकरून, okay. So in the mean time हा व्हॉट्सॲप नंबर कमेंटमध्ये टाकला जाईल. आपण पुढे वळूयात, पुढे पुढच्या काही टिप्सकडे लक्ष देऊयात. तर मी सांगत होते की इन्शुलिन रेझिस्टन्सबद्दल, राईट? सो इन्शुलिन रेझिस्टन्स जो आहे त्याच्यामुळे बरेचदा रक्तातली साखर नियंत्रणात येत नाही किंवा त्याच्यामुळे जे आपल्याला एक डायबिटीज कंट्रोल केला पाहिजे ते कुठे ना कुठेतरी होत नाही. सो हा इन्शुलिन रेझिस्टन्स आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी तुम्ही तुमचा होमा स्कोर चेक करू शकता आणि हा होमा स्कोर कसा चेक करायचा हे तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही आमच्या दिलेल्या या नंबरवरती संपर्क साधून पर्सनलाइज कन्सल्टेशन घेऊ शकता, जेणेकरून आमची टीम तुम्हाला पूर्णपणे गाईड करू शकते. सो आपला व्हॉट्सॲप नंबर आहे nine four double two nine eight nine four two five, right? So हा नंबर प्लीज सेव्ह करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आमच्यापर्यंत संपर्क साधता येईल. ओके. दुसरा जो भाग आहे आपल्याला डायबिटीज मॅनेजमेंटमध्ये लक्षात ठेवला पाहिजे तो म्हणजे स्ट्रेस. जरी आपण व्यायाम करत असलो तरी सुद्धा स्ट्रेस जर का खूप जास्त असेल, मग तो मेंटल स्ट्रेस असू दे, फिजिकल स्ट्रेस असू दे, तो जर का जास्त असेल तर त्याच्यामुळे सुद्धा रक्तातली साखर वाढू शकते. असे बरेचसे रिसेंट स्टडीज आहेत जिथे आपल्याला लक्ष जे स्टडीज आपल्याला सजेस्ट करतात की कामाशी निगडीत जर का तुमचा स्ट्रेस असेल तर वर्किंग आवर्समध्ये किंवा काही पर्टिक्युलर डेजमध्ये आठवड्यामध्ये शुगर जी आहे ती जास्त राहते. मग ह्या केसमध्ये तुम्ही व्यायाम करत असाल किंवा नसाल तरी सुद्धा रक्तातली साखर जी आहे ती जास्त प्रमाणात राहू शकते. सो ती एक काळजी आपल्याला नक्की घ्यायची आहे, राईट? आणि स्ट्रेस मॅनेजमेंटवरती सुद्धा तुम्हाला काम करायचं असेल तर आपल्या इथे स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी सुद्धा वैयक्तिक एक वेगळं पॅकेज आहे जिथे तुम्हाला आपल्या Health कोच बरोबर दर आठवड्याला बोलायला मिळतं, त्यांच्याशी कोचिंग कन्सल्टिंग करायला मिळतं, जेणेकरून तुम्ही तुमचा जो स्ट्रेस आहे तो अधिक चांगल्या प्रकारे मॅनेज करू शकता.
राईट. सो या संदर्भात एक प्रश्न आलेला आहे माझ्याकडे, व्हॉट्सअपवरती आलेला होता आपल्या, आणि तो मला घ्यायला आवडेल की आपल्याकडे कुलकर्णी म्हणून आहेत जे आपले videos बघतात आणि त्यांनी विचारलं आहे की ते दिवसभरामध्ये त्यांच्या स्टेप्स ज्या आहेत त्या ट्रॅक करतात आणि साधारण पाच हजार स्टेप्स होतात आणि तरीसुद्धा त्यांचं साधारण वीकडेमध्ये जी त्यांची शुगर असते, फाट फास्टिंग शुगर असते, ती अडीचशे असते आणि वीकेंडला बरेचदा ती दोनशेपर्यंत जाते जेव्हा ते फास्टिंग शुगर बघतात. सो सर, मला तुम्हाला असं सांगावंसं वाटेल की वीकडेमध्ये जेव्हा तुम्ही चेक करताय तुमची शुगर, सो तुमचं कामाचं स्वरूप कसं आहे, मी आत्ता म्हटलं तसं की स्ट्रेस किती आहे ह्याकडे सुद्धा लक्ष द्या. जर का स्ट्रेस खूप जास्त असेल तर कुठे ना कुठेतरी तुम्हाला diabetes management तर काम करायचंच आहे. म्हणजे तुम्हाला तुमचा आहार, तुमचा व्यायाम ह्या सगळ्याबरोबर तुम्हाला स्ट्रेस कसा नियंत्रणात आणता येईल, कुठल्या अशा गोष्टी आहेत ज्याच्यामुळे स्ट्रेस तुम्हाला ट्रिगर होतो किंवा कुठल्या अशा गोष्टी आहेत ज्याच्यामुळे तुमचा स्ट्रेस जो आहे तो तुम्हाला एक्सप्रेस नाही करतायत. सो या गोष्टी तुम्हाला वन टू वन सेशनमध्ये जाणून घ्यायला लागतील, जेणेकरून तुम्ही तुमचं स्वतःचं जे आहे ते स्ट्रेस मॅनेजमेंट जे आहे ते व्यवस्थित प्रकारे करू शकता. राईट. सो आपण पाहिलं की आपला आहार, त्याच्यानंतर आपलं इन्शुलिन रेझिस्टन्स आणि स्ट्रेस मॅनेजमेंट या तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. म्हणजे आपण जरी व्यायाम करत असलो तरी या तीन गोष्टी जर का बॅलन्समध्ये नसतील किंवा ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम असेल तरीसुद्धा रक्तातली साखर जी आहे ती वाढू शकते. राईट. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट जी अत्यंत इम्पॉर्टंट आहे diabetes management मध्ये ती म्हणजे रात्रीची झोप. येस, आपण झोपेवरती सुद्धा खूप सगळे सेशन्स केलेले आहेत, आपण झोपेवरती बरेचदा बोलत पण असतो, पण जर का तुमची रात्रीची झोप किमान सात तास होत नसेल तर त्यामुळे दुसऱ्या दिवशी रक्तातली साखर जास्त होऊ शकते. मग तुम्ही व्यायाम करताय, नाही करत आहात, तुमची lifestyle सेडेंटरी आहे किंवा ॲक्टिव्ह आहे, काही असलं, तुम्हाला टाईप वन डायबिटीस आहे किंवा टाईप टू डायबिटीस आहे, पण झोप हा फॅक्टर जर का कंट्रोल होत नसेल तर मात्र तुम्हाला नक्की त्याच्यामुळे त्रास होऊ शकतो. सो प्लीज diabetes management मध्ये फक्त व्यायाम किंवा फक्त आहार किंवा फक्त औषधांवरती अवलंबून राहणं ह्याला महत्त्व न देता ह्या बाकीच्या सगळ्या ॲस्पेक्ट्सचा सुद्धा तुम्ही तितकाच विचार करणं आवश्यक आहे. राईट. त्याच्या पुढे झोपेच्या नंतर आता महत्त्व आपल्याला कशाला दिलं पाहिजे, तर आपलं जे मेडिसिन्सचं रुटीन आहे, राईट, ज्या प्रकारे डॉक्टरांनी तुम्हाला औषधं घ्यायला सांगितलेली आहेत, जो गायडन्स दिलेला आहे, जे रेकमेंडेशन आहे ते सुद्धा करणं अत्यंत आवश्यक आहे. बरेचदा असं लक्षात येतं की पेशंट्स आपल्या कामामुळे किंवा ट्रॅव्हलिंगमुळे मेडिसिन्सचं जे रुटीन आहे ते पुढे मागे होतं आणि त्याचा परिणाम आपल्याला रक्तातली साखर जी आहे ती वाढल्यावरती दिसून येतो.
आता काही महिला आहेत, आपल्याकडे एक पेशंट आहे ज्या साधारण तीस वय वर्ष आहे त्यांचं आणि त्यांना त्यांच्या पाळीचा, मासिक पाळीचा त्रास होता आणि जेव्हा ते आपल्याकडे कन्सल्टेशनसाठी आल्या तर असं लक्षात आलं की त्यांचं इन्शुलिन रेझिस्टन्स जास्त आहे. शुगर ठीक होती, म्हणजे शुगर साधारण एकशे चार ते एकशे दहाच्या मध्ये होती, हे आपण फास्टिंग शुगर केली होती, पण इन्शुलिन रेझिस्टन्स जे आहे ते खूप जास्त होतं, राईट. सो जर का हॉर्मोनल इम्बॅलन्स असेल पर्टिक्युलरली महिलांच्या बाबतीत तर त्यामुळे सुद्धा रक्तातली साखर जास्त असू शकते, बॉर्डर लाईनवरती सुद्धा असू शकते, राईट. सो जसं आपण आत्ता बोलतोय तर तुम्ही खालती कमेंटमध्ये हे सुद्धा लिहून कळवा की तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या आजूबाजूमध्ये अशा कोणी महिला आहेत का ज्या तीस चाळीस वर्षाच्या वयोगटामध्ये आहेत आणि त्यांना हॉर्मोनल इम्बॅलन्स आहे आणि त्यांना डायबिटीज त्यांचा मॅनेज करायला प्रॉब्लेम येतो किंवा बॉर्डर लाईन शुगर आहे. इथे कमेंटमध्ये तर नक्कीच लिहा, पण ही सगळी माहिती त्यांच्याबरोबर सुद्धा शेअर करा. आपलं चॅनेल जे आहे ते सुद्धा त्यांच्याबरोबर शेअर करा, जेणेकरून त्यांना ह्या सगळ्या माहितीचा उपभोग घेता येईल आणि त्यांना ही जी lifestyle मॉडिफिकेशन आहे त्याच्याबद्दल अधिकाधिक माहिती मिळेल, राईट. सो जसे तुमच्यापैकी काही जणांचे प्रश्न आत्ता माझ्याकडे आलेले आहेत, सो एक दोन प्रश्न अजून मी घेते. एक प्रश्न आहे जिथे मिसेस लेले विचारतायत की त्या म्हणतायत की व्यायाम केल्यानंतर भूक खूप लागते आणि मग काही खाल्लं की साखर एकदम शूटअप होते. सो मॅम, नक्कीच व्यायाम केल्यानंतर आपलं मेटाबॉलिझम वाढतं, त्यामुळे भूक लागणं साहजिक आहे, पण व्यायामानंतर आपण काय खातो हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. डायबिटीस असेल तर आपल्याला कमी कार्बोहायड्रेट्स घ्यायचे आहेत, म्हणजे ब्रेड, पोळी, भात ह्यासारख्या गोष्टी कमीत कमी प्रमाणात घ्यायच्या आहेत, राईट. तुम्ही काय घेऊ शकता तर तुम्ही प्रोटीन रिच गोष्टी घेऊ शकता. तुम्ही अंड खात असाल तर बॉइल्ड एग घेऊ शकता, तुम्ही पनीर घेऊ शकता किंवा तुम्ही मोड आणलेल्या मुगाचं सॅलड घेऊ शकता. तुम्ही एक फळ आणि थोडंसं सत्तूचं ड्रिंक घेऊ शकता, ज्याच्यामुळे रक्तातली साखर जी आहे ती एकदम वाढणार नाही, एकदम शूटअप होणार नाही, राईट. जर का तुम्ही डायरेक्टली एकदम भात खाल्ला किंवा पोळी खाल्ली आणि त्याच्याबरोबर बाकी प्रोटीन्स काही नाही आहेत, फायबर काही नाही आहे, तर जी रक्तातली साखर आहे ती नक्कीच शूटअप होईल. पण हे सुद्धा तुम्ही एक काही दिवस ट्रॅक ठेवा. तुम्ही तुमचे रिपोर्ट्स जे आहेत ते एका शीटमध्ये, एका रजिस्टरमध्ये नोंदवून ठेवा, जेणेकरून तुम्ही कम्पेअर करू शकता की तुम्ही कधी काय खाल्लं होतं आणि त्याचा तुमच्या रक्ताच्या रक्तातल्या साखरेवरती काय परिणाम झालेला आहे, राईट. अजून एक प्रश्न आहे आणि त्यांनी असं सांगितलंय की साधारण व्यायाम आणि जेवण किंवा कुठलाही पदार्थ खाणं याच्यामध्ये किती गॅप असली पाहिजे, राईट? सो हा पण खूप छान प्रश्न आहे, म्हणजे फक्त डायबिटीसच्या बाबतीत नाही तर आता इतर वेळी सुद्धा. व्यायाम करायच्या आधी तुम्ही साधारण पंचेचाळीस मिनिटं किंवा एक तासभर काहीतरी खाऊ शकता, जिथे कार्बोहायड्रेट्स आणि प्रोटीन ह्यांचं कॉम्बिनेशन असेल, आणि व्यायाम झाल्यानंतर साधारण तीस मिनिटांनंतर तुम्ही खाऊ शकता, राईट? आता व्यायाम करत असताना म्हणजे तुम्ही वॉकिंग करताय किंवा जिमिंग करताय, तर व्यायाम करत असताना हायड्रेशन खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे काय की सिप बाय सिप पाणी पित राहणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, राईट? आणि स्पोर्ट्स न्यूट्रिशनच्या दृष्टीने आम्ही सांगतो की हे हायड्रेशन जर का आपण प्रॉपर करत असू तर आपल्याला क्रॅम्प्स येणं किंवा पेन होणं, एक्स अँड पेन्स होणं ह्यासारख्या कंप्लेंट्स नाही येणार आणि तुमचं जे गोल आहे की मधुमेह नियंत्रणात ठेवायचा आहे ते तुम्हाला अगदी सहज प्रकारे आणि इझिली कॅरी फॉरवर्ड करता येईल, राईट? सो तुमच्यापैकी अजून कोणाचे काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला जस्ट फॉर हार्टचा रिमोट मॉनिटरिंग प्रोग्राम कसा काम करतो किंवा तुम्ही आमच्या टीम बरोबर कसे कनेक्ट होऊ शकता यासारखे जर का काही प्रश्न असतील तर इथे तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा, जेणेकरून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. आणि मी याआधी म्हटलं तसं की जो जस्ट फॉर हार्टचा आपला नंबर आहे nine four double two nine eight nine four two five ह्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता किंवा या नंबरवरती व्हॉट्सॲपवरती सुद्धा तुमचे प्रश्न लिहून आम्हाला कळवू शकता, राईट? सो याच्याशिवाय असे काय प्रश्न आहेत किंवा असे कुठले सेशन्स आहेत जे तुम्हाला वाटतात की आम्हाला जाणून घ्यायचं ह्याच्याबद्दल, ते सुद्धा तुम्ही आम्हाला कळवा, ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये लिहा, जेणेकरून ह्यासारखी माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो, राईट? सो मी आता इथेच हे आजचं जे LIVE सेशन आहे ते थांबवते. हे सेशन अधिकाधिक लोकांपर्यंत तुमचे फ्रेंड्स, फॅमिली यांच्याबरोबर शेअर करा. रोज आपण चार वाजता LIVE भेटतो, सो याबद्दल तुमच्या ओळखीच्या लोकांमध्ये तुम्ही नक्की त्यांना सांगा, जेणेकरून ते LIVE सेशनमध्ये येऊन आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळवू शकतात. धन्यवाद.